सावंतवाडी शहरात एका घरात गोवंश मांस आणि गांजा साठवल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे ऐंशी किलो गोवंश सदृश्य मांस जप्त केले असून या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे.
सावंतवाडी बाहेरचा वाडा येथील सरफराज बाहुद्दीन ख्वाजा वय पंचेचाळीस, सनोबर बाहुद्दीन ख्वाजा वय चाळीस यांच्या घरात गोवंश मांस गांजा साठवून ठेवल्याची माहिती सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Shinde, Jayesh Khandarkar, P S I Madhuri Mulik आणि सुमारे पंधरा अंमलदार यांच्या पथकाने संबंधित घराभोवती निगराणी ठेवून परिसराची झडती सुरू केली. पोलिसांनी घरात प्रवेश करण्यासाठी विनंती केली असता सुरुवातीला घरातील व्यक्तींनी दरवाजे उघडण्यास नकार दिला. त्यामुळे पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस जीपवरील अनाऊन्स सिस्टीमचा वापर करत आम्ही कायदेशीर प्रक्रियेने काम करत असून आपण दरवाजा न उघडल्यास आम्हाला दरवाजे खिडक्या फोडून प्रवेश करावा लागेल असे जाहीर केले. या अनाऊन्सिंगनंतर घरातील व्यक्तीने दरवाजा उघडला. पोलिसांनी घरात प्रवेश करून घेतलेल्या सविस्तर झडतीमध्ये त्यांना सुमारे ऐंशी किलो गोवंश सदृश्य प्राण्याचे मांस आढळून आले. पोलिसांनी तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले आणि त्यांच्या समक्ष सदर मांसाचा पंचनामा केला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा याच्या घरातून ऐंशी किलो मांस, एक मोठा फ्रीजर, वजन काटा, मांस कापण्याचा चाकू, प्लास्टिक पिशव्या इत्यादी साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा आणि सनोबर भाऊद्दीन ख्वाजा या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची व पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. दरम्यान या प्रकाराची माहिती मिळताच गोरक्षक, बजरंग दल व विहिंपचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला. याआधी देखील कोल्हापूर येथून सावंतवाडीच्या दिशेने गोमांसाची वाहतूक करत असताना संबंधित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले होते. गोरक्षकांनी यासाठी त्याचा थरारक पाठलाग केला होता. गोवंश मांस विक्री तसेच वाहतूक बंदी असताना पोलीस लाठीवरून गोमांस पुढे येतच कसं, असा सवाल यावेळी सदर हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केला. संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी गोरक्षकांनी केली.